नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चार हजार एकशे छत्तीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहे आणि निवडणुकीच्या रिंगणात उतरले असता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सकाळी सात वाजतापासून मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि या मतदानाला सुरुवात झाली असता सात ते साडेनऊच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात सहा पॉईंट एकसष्ट टक्के मतदान झालेले आहे आणि मतदानाचा जिल्हा परिषद ग्राउंडवर आपण आलेलो आहे आणि हा बूथ आहे, हा केंद्र आहे मतदान केंद्राचा आणि ह्या मतदान केंद्रावर चक्क वंचित बहुजन आघाडीचे निलेश विश्वकर्मा यांनी आता मतदानाचा हक्क बजावलेला आहे, तर त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया आणि सोबत सोबतच त्यांच्या सहपत्नी सुद्धा आहे. तुम्ही आज मतदान हक्क बजावला, कसं बघा आणि कोणत्या मुद्द्यावर तुम्ही मतदान केलं?
निश्चितच निवडणूक आणि मतदान हा सर्वांचा अधिकार आहे आणि तो सर्वांनी केला पाहिजे. माझ्या तमाम महाराष्ट्रातील जनतेला विनंती आहे, तरुणांना जनतेला विनंती आहे की आजचं मतदान आपण सर्वांनी करायचं आहे. मतदान हा आपला अधिकार आहे आणि तो निश्चितच आपण बजावला पाहिजे. आणि त्यासोबतच ज्या माझ्या विधानसभा क्षेत्रात उत्स-, प्रचंड उत्साह तरुणामध्ये मतदानासाठी आहे आणि एक चांगलं वातावरण या परिसरात आहे, निश्चितच त्याचा मतदानाचा टक्का हा यावर्षी जास्त राहील.
तुम्ही कुठल्या मुद्द्यावर मतदान केलं?
विकासाच्या मुद्द्यावरच मतदान राहील. ज्या गोष्टी दोन्ही सरकार करू शकलं नाही त्या विषयावरच मतदान राहील. सातत्यानं ज्या गोष्टीत भाजप आणि काँग्रेस दोन्ही अपयशी ठरलेले आहेत एवढ्या वर्षानंतरही, तर कुठंतरी यांना धडवणं शिकण्यासाठी जनता यावेळेस मतदान करणार आहे.
तुमच्या सहपत्नी पण सोबत आहेत.
हाँ, मतदान करना सभी का अधिकार है, तो उस हक से जो भी बेस्ट कैंडिडेट था डेफिनेटली अपनी तरफ से हमने वोट, वोट डाला है। और जितना भी हमने पूरे मतदार संघ में घूमे हैं उस हिसाब से समझ में आया कि अभी तक हमारे इस पूरे परिसर में कुछ भी काम हुआ नहीं, एकदम बेसिक सी चीज़ें, बेसिक बेसिक काम है वो भी अभी तक नहीं हुए हैं। तो उसको ध्यान में रखते हुए चेंज करने के हिसाब से इस परिसर में कुछ नया हो, इस हिसाब से हमने इस बार वोट किया है। तो सभी से यही कहूँगी कि सभी अपना वोट सोच समझ के दें।
ये सभी मुद्दों को लेके इन्होंने आज वहाँ पे वोट किया है. ये जो नीलेश जी विश्वकर्मा है, ये ये वंचित बहुजन आघाड़ी के उम्मीदवार है. इन्होंने यहाँ पे अपना मत मतदान करने का हक यहाँ पे बजाया है. तर अशा प्रकारे या ठिकाणी मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि मतदान सुरुवात झाली असता सात वाजतापासून ते पाच वाजेपर्यंत मतदान आहे. प्रत्येकाने मतदान करा, मतदान हक्क बजवा. मतदान करणे हा आपला हक्क आहे, पण प्रत्येकाने घराबाहेर पडा. तर बघत रहा एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्र बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.